देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. केली केले ग्रामी तू अवतरलासी, तू अवतरलासी. जगदुद्धारासाठी, जगदुद्धारासाठी राया तू फिरसी. भक्त वत्सल खरा तू एक होसी, तू एक होसी. म्हणून शरण आलो, म्हणून शरण आलो तुमच्या चरणासी. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवूया माथा. त्रिगुण पर ब्रह्म तुमचा अवतार, तुमचा अवतार. त्याची काय वर्णू, त्याची काय वर्णू लीला पामर. शेषाधिक शिनले नलगे त्या पार, नलगे त्या पार. तेथे जडमुड कैसा, तेथे जडमुड कैसा करू मी विस्तार. जय देव जय देव जय श्री स्वामी समर्था, जय श्री स्वामी समर्था. आरती ओवाळू, आरती ओवाळू चरणी ठेवून या माथा. देवादी.
श्री स्वामी समर्थ आरती व सेवा मंडळ पुणे या मठाचे मठाधिपती दादा महाराजांना वंदन करून आणि श्री स्वामी समर्थांचे कृपा आशीर्वाद घेऊन आता आपण प्रबोधनाला सुरुवात करूया. सध्या शाकंभरी देवीचं नवरात्र चालू आहे. शनिवारी नवरात्र बसलं, शनिवारीच बसलं आणि उद्याच्या शनिवारी तीन तारखेला नवरात्र आहे. रविवारी बसलं का?
रविवारी बसला.
रविवारी ते शनिवार अशा सात दिवसाचा नवरात्र आहे. पौर्णिमेला नवरात्राची सांगता होते. त्या बनशंकरीबद्दल थोडंसं सांगणार आहे. जिथं भरपूर पालेभाज्या दिल्या जातात, अर्पण केल्या जातात, ते म्हणजे बनशंकरीचं शक्तिपीठ. एक वेगळी आहे. आत्तापर्यंत कुठल्या तरी देवाला आपण असं अर्पण केलेत का भाज्या? भाजी आपण पानात वाढतो तो भाग वेगळा, पण ह्या बनशंकरी या देवीला साठ भाज्या अर्पण केल्या जातात. तिच्या शरीरातूनच ह्या भाज्या निर्माण झालेल्या आहेत. कधी काळी ती एक कथा आहे, ती नंतर मी सांगणार आहे पुढं की कशा कथेतनं कसं ती भाज्यांचा आणि देवीचा काय संबंध आहे.
तर कर्नाटकामध्ये बागलकोट जिल्ह्यामध्ये सुपीक आणि पवित्र अशा बदामीजवळ एक खेडेगाव आहे. त्या खेडेगावामध्ये ह्या बन बनशंकरीचं, शाकंभरी देवीचं शक्तिपीठ आहे. आता बनशंकरी म्हणजे रानातील देवी, अरण्यातील शक्ती आणि वनातील शंकराची पत्नी आहे. निसर्गाशी एकरूप झालेली माता पार्वती म्हणजे शाकंभरी म्हणजे बनशंकरी, तिलाच म्हणतात वनदेवी. आता जेव्हा जेव्हा संकट आली त्या त्यावेळेला हिने खूप सगळ्या लोकांना तारलेले, त्यामुळे इतका लोकांचा ह्या देवीवर विश्वास बसलेला आहे. कर्नाटकातच जास्त आहे, त्यामुळं त्यांना देवीला ते अगदी पवित्र मानतात. रोज देवा देवीचं दर्शन घेतात, रोज देवीचा जप करतात. अशा रीतीने त्यांनी देवीला पूजायला सुरुवात केली कर्नाटकामध्ये. आता एक कथा अशी आहे, दुर्गमासूर नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाने एकदा एवढं थैमान पृथ्वीवर घातलं, सगळ्या लोकांना त्रास व्हायला लागला आणि त्याच्या ह्या अत्याचारामुळं ढगातलं पाणी संपून गेलं, पीक पाणी पाणीच नाही तर नद्याला पाणी नाही, विहिरीला पाणी नाही, त्यामुळे पीक पाणी नाही, सगळ्या जमिनीला भेगा पडायला लागल्या, सगळीकडे उपासमार व्हायला लागले, जनावराला चारा नाही, त्यामुळे सगळे लोक घाबरले. देव सगळ्या देवता, साधू आणि ऋषी हे सगळे या देवीकडे आले, पार्वतीकडे आले की असं असं संकट आहे, ह्यातनं वाचवा, जनावरांची उपासमार व्हायला लागली आहे, कुणाला पाणी नाही, धान्य नाही आहे, काय करायचं? मग देवीने त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि दया आली देवीला की काही हरकत नाही, आपल्याला इथंपर्यंत सगळेजण आले तर आपण करायला पाहिजे काहीतरी, म्हणून तिने शाकंभरीचं रूप घेतलं. कुणी? पार्वती मातेने. आणि आता ह्या रूपामध्ये ती कशी होती? पार्वती माता होती पण आली होती शाकंभरीच्या रूपामध्ये. संपूर्ण वस्त्र तिचं होतं पानांचं, संपूर्ण पानांचं वस्त्र तिने पांघरलेलं होतं आणि अगदी ह्याच्यामध्ये करुणेचा भाव होता, चेहऱ्यावर संपूर्ण करुणेचा भाव होता. हातामध्ये काय होतं? कामधेनूप्रमाणे हातात एवढी तिच्या अंगात ह्याच्यात हातात शक्ती होती की कुठेही हात लावला की धान्य उगवेल अशी तिच्या हातामध्ये शक्ती होती, अद्भुत शक्ती होती. तिने ह्या लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि स स्वतःच्या योगाने स्वतःच्या साधनेतून तिने काय केलं, मायेने सगळीकडं पाऊस पडला, पाणी सगळीकडं सुरू झालं, विहिरीला पाणी भरपूर, नदीला पाणी भरपूर, सगळीकडं पिका पीक लावले, धान्य उगवलं, त्यामुळे सगळ्यांचं संकट टळलं. मग तेव्हापासून ह्या लोकांना ह्या देवीवर इतकी श्रद्धा बसली की तिची रोज पूजा करू लागले. आता जे देवी कुठे आहे, जे देवीचं देऊळ बदामीला, बदामीच्या जवळ छोटंसं गाव आहे, तिथं देवीचं देऊळ आहे. हिचं देवीचं रूप म्हणजे कसं आहे, काळ्या दगडातली ही देवी आहे. तिला आठ हात आहेत. किती हात आहेत? आठ. प्रत्येक हातामध्ये तिच्या शस्त्र आहे, तलवार आहे, भाला आहे, नंतर वज्र आहे, ढाल आहे. अशी ही देवी वाघाच्या आणि सिंहाच्या आसनावर आरूढ झालेली आहे. या देवीच्या पायाखाली दोन हत्ती कोरलेले आहेत. असा समज आहे की या ही दोन हे दोन दोन जे हत्ती आहेत त्या हत्तीवर ही आहे, पायाशी हत्ती तिच्या. तुमची सगळी संकट, तुमच्या अडचणी, तुमची दुःख ही सगळी ही देवी आपल्या चरणाच्या खाली ठेवते. त्यामुळे सगळेजण तिच्या पायावर डोकं ठेवून नमस्कार करतात की आपलं सगळं संकट ते तिच्या पायाशी व्हायचं. जसं काळभैरवाला पाय आपली काळजी वाहतात, काळभैरवाला नमस्कार करताना काय सांगायचं, माझी सगळी काळजी मी तुला वाहतो, तू आमची काळजी कर, असं काळभैरवाचं महत्त्व आहे. तसं ही हे सगळे लोक देवीच्या न चरणावर पाया डोकं ठेवून नमस्कार करतात आणि आपली सगळी संकट, आपली दुःख, आपली अडचणी सगळ्या तिच्या पायाशी वाहतात. ती आपल्या पायाखाली सरी दाबून धरते सगळं तुमचं संकट. आता या देवीच्या मंदिराच्या जवळ तीन तीर्थ आहेत. या मंदिराच्या जवळ ज्याला माहीत आहे, तुम कर्ण कर्नाटकात जे त्यांना माहिती आहे. तीर्थाची नावं काय आहेत? अगस्ती तीर्थ, हरिद्रा तीर्थ आणि तैल तीर्थ. आता अशी काय ह्यांची धारणा आहे, तुम्हाला देवीची कृपा जर मिळवायची असेल तर या तीर्थाचं पाणी तुम्ही तीर्थ घ्यायचं, हे ह्या तिन्ही तीर्थाला जायचं, तीर्थाकडं तीर्थ घ्यायचं आणि तीर्थ घेतल्यावर तिथलं भस्म, अक्षत आणि कुंकू हे तिन्ही घ्यायचं आणि मग देवीला देवीच्या देवळात प्रवेश करायचा. तसंच तिथं चंडभैरवाचं एक देऊळ आहे, म्हणजे हा देवीचा सेनापती आहे, त्याचं दर्शन घेतल्याशिवाय देवीचं दर्शन घ्यायचं नाही. जसं खरं तुळजापूरला काळभैरवाचं मंदिर आहे, सांगतात तसं काळभैरवाचं मंदिरात आधी दर्शन घ्यायचं आणि मग देवीला जायचं. बरेच लोक करतात, पण कोणाकोणाला घाई असती, उशीर होतो म्हणून लोक फक्त आपल्या तुळजा भवानीलाच नमस्कार करतात, तिथं ओटी भरतात. पण खरं तिथलं शास्त्र आहे आधी काळभैरवाला जायचं. देवीच्या मंदिरात जाताना डाव्या हाताला एक असा पायऱ्या आहेत बघा, आणि तिथून जरा बरंच लांब आहे ते, खाली पायऱ्यात पुन्हा चढून जायचंय, डोंगरावर कालभैरवाचं देऊळ आहे. कालभैरवाला नमस्कार करायचा आणि मग देवीला यायचं. अशी पूर्वीचे लोक म्हणायचे, कालभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय देवीला जायचं नाही. तसं हे चंड भैरवाला गेल्याशिवाय देवीच्या दर्शनाला जायचं नाही. आता या देवीचं हिची उपासना करण्याची पद्धत कशी वैशिष्ट्यपूर्ण आहे बघा. या देवीला आपण ताटामध्ये नैवेद्य वाढताना फक्त उजव्या हाताला भाजी वाढतो, तसं ह्या देवीला तसं नाही. ह्या देवीला साठ भाज्यांचा नैवेद्य अर्पण करायचा असतो. आणि त्यांचा असा समज आहे की देवीला भाजी दिली, भाजीचा अर्पण नैवेद्य अर्पण केला की आपल्या घरात धनधान्य भरपूर येतं, कधी कशाला कमी पडत नाही. म्हणून शाकंभरी, शाक म्हणजे भाज्या, त्याच्यावरून तिला या भाज्याच्या नैवेद्यामुळे तिला शाकंभरी असं नाव पडलं. आता नवरात्रामध्ये देवीला फळं, हिरव्या भाज्या, फळं आणि संपूर्ण दिव्यांचा लखलखाट अशी देवीची मूर्ती, देवीचं मंदिर सजवलेलं असतं. नवरात्रात सगळे बहुतेक बदामीला सगळेजण जातात. शुक्रवार हा देवीचा अतिशय शुभ दिवस मानलेला आहे. देवीचा मंगळवार तुळजापूरच्या देवीचा, शुक्रवार बनशंकरीचा आणि कोल्हापूरची लक्ष्मीचा पण शुक्रवारच आहे. आता आपल्याला काय वाटतं, बनशंकरीचं महात्म्य केवळ फक्त इतिहासातच आहे, नंतर पौराणिक कथामध्ये आहे, असं नाही. रोजच्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला हिचं महत्त्व आहे. आता तिथं पद्धत काय आहे, तिथले शेतकरी काय करतात, पेरण्या करण्यापूर्वी आधी बनशंकरीच्या पायाशी माती ओततात. तसंच व्यापारी लोकसुद्धा असंच करतात. ज्यांना व्यापाराला सुरुवात करायची आहे, व्यवसाय करायचा आहे, त्यांनी आधी देवीला गुळ अर्पण करायचा आणि गुळ अर्पण केल्यानंतर मग तुम्ही व्यवसायाला सुरुवात करायची. अशी तिथली प्रथा आहे, पद्धत आहे. आता हे नवरात्र केव्हा बसलं? अष्टमीला बसलं ना, अष्टमी ते पौर्णिमा. या नवरात्रामध्ये या देवीचं वैशिष्ट्य म्हणजे पहाटे देवीला नैवेद्य दाखवला जातो. आता ही पद्धत का, आपण नैवेद्य केव्हा दाखवतो? दुपारी बारा ते एकच्या दरम्यान नैवेद्य आरती करतो. साधारणतः बाराची वेळ ही नैवेद्य आरतीची, नैवेद्याची असते. पण ह्या देवीला मात्र पहाटे नैवेद्य दाखवला जातो. रात्री बाराला स्वयंपाकाला लागायचा आणि पहाटे नैवेद्य दाखवायचा. का असं ही पद्धत का सुरू झाली? देवीला पहाटेच नैवेद्य का पाहिजे होता? नैवेद्य देवीला पाहिजे नव्हता, देवीला नको होता. या लोकांनी ज्यांनी ज्यांना ज्यांना दे देवीनी संकटातनं बाहेर काढलं त्या लोकांनी असं ठरवलं की आपल्याला देवीनी संकटातनं मुक्त केले, दुःखातनं मुक्त केले, आपल्या मदतीला ही देवी धावून आली, तर आपण हिला पहिला नैवेद्य देवीला दाखवायचा, अशी त्यांनी सुरुवात केली. आता पहिला नैवेद्य म्हणजे काय? सकाळी सातला पण पहिला नैवेद्य झाला असता, पण नाही. जीव जंतू पक्षी प्राणी काय हे सगळे उठायच्या आत, हे जर आता हे पहाटे उठतात, मग पहाटे उठतात म्हणजे मग देवीला नैवेद्य उष्टा नको त्यांचा. माशी पहाटे उठते, पहिल्यांदा सगळ्यात प्राणी पहिला कुठला तर माशी, पहाटे माशी उठते म्हणून पद्धत आहे माशी उठायच्या आत देवीला नैवेद्य दाखवायचा. आता माशी पहाटे लवकर किती वाजता उठते आपल्याला माहिती नाही, कुणी बघितलं नाही माशी उठलेली. पण त्यांची एक धारणा की पहाटे सूर्य उगव उगवायच्या आत म्हणत नाही ते, माशी उठायच्या आत नैवेद्य दाखवायचा. म्हणजे माशी उठायच्या आत म्हणजे पहाटे जवळजवळ पहाटे पाच वाजता नैवेद्य दाखवायचा की माशी सुद्धा उठू नये, माशीला सुद्धा कळणार नाही असा नैवेद्य देवीला दाखवायचा. देवी त्या दिवशी पहाटे पाच वाजता पौर्णिमेला देवी ग्रहण करते नैवेद्य आणि त्यांची नवरात्राची सांगता होते. तेव्हा अशी ही शाकंभरीची कथा आहे. शाकंभरी नाव कसं पडलं, बनशंकरीच म्हणतात तिला. हे खरं आहे पार्वती मातेचं रूपच आहे. देवा जेव्हा संकट आलं पृथ्वीवर तेव्हा तिने घेतलेला हा अवतार आहे बनशंकरी आणि शाकंभरी. अशी शाकंभरीची कथा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय.
दोन हजार सव्वीस सालच्या स्वामी समर्थांना नवीन नवीन वर्षाच्या शुभेच्छा आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करते की माझ्या सगळ्या स्वामी भक्तांनाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तुमची आशीर्वाद आणि कृपा आशीर्वाद असेच सगळ्या स्वामी भक्तांना ही नवीन वर्षासाठी शुभेच्छा देते. आणि मी आता एक प्रारब्ध प्रारब्धाचे भोग कसे असतात ह्याच्यावर मी थोडंसं सांगते. स्वामी समर्थ म्हणजे एक नवरा बायको म्हणजे नवीन कपल असतात, त्यांना एक छोटी मुलगी जन्माला आलेली असते आणि आईवडील घरात म्हणजे आईवडिलांचं पण स्वामी स्वामीवर एवढी श्रद्धा भक्ती असते स्वामींवर की त्याचेच गुण मुलीवर हे उतरतात की ती मुलगीसुद्धा छोट्या लहानपणापासून स्वामींच्या भक्त होती आहे, जसा अवयुक्त आपला आहे तसा. तर काय होतं मग असं छोटी होता होता ती मोठी होती, अठरा एक वीस बावीस वर्षाची होती ती मुलगी. मग तिला असं एका मुलावर तिचं प्रेम असं कॉलेजमध्ये होतं. मग लग्नाला येते ती, तर मग आई वडील ठरवतात की आता मुलीचं लग्न करूयात म्हणजे करायचं. मग ती मुलीला सांगतात की आता आपण तुझ्यासाठी स्थळ पाहायचं आहे, तू तयार आहेस का? तर ती मुलगी म्हणते की नाही, मी तयार नाही आहे, कारण माझं एका मुलावर प्रेम आहे. तर मग आई वडील खूप समजून सांगतात, पण ती आईवडिलांच्या हतबल ती बाहेर म्हणजे नाहीच म्हणते, त्या मुला मुलाशीच मला लग्न करायचं आहे. मग आईवडिलाचं नाईलाज चालतं. मग पत्रिका बघतात. मग पत्रिका बघितल्यावर गुरुजी सांगतात की नाही, म्हणजे ही पत्रिका काही जमत नाही आहे आणि तिला पुढं पुढं जाऊन तिला दुःख म्हणजे असं तिला काहीतरी संकटाला तोंड द्यावं लागेल, तर त्यासाठी तुम्ही हे करू नका. पण ती मुलगी काय ऐकायला, माझे स्वामी आहेत, माझ्या स्वामीवर श्रद्धा आहे, भक्ती आहे, तर मी हे मा करणार आहे. तर मग नाईलाज चालतो, आईवडिलांना ते लग्न लावून देतात. लावून लग्न लावून देतात. एक वर्ष होतं लग्नाला की मग तो नवरा तिचा ऑफिसला जायला लागतो, तिचा ॲक्सिडेंट होतो मुलाचा, नवऱ्याचा. तर ॲक्सिडेंट होतो, मग त्याला ॲडमिट करतात. तर मग ॲडमिट केल्यानंतर घरी फोन येतो की असं असं आहे, ॲडमिट झालं. ती इतकी मुलगी रडती आहे की नाही म्हणती मला स्वामी असं करू शकत नाही, तर असं होऊ शकत नाही, माझी स्वामीवर पूर्ण भक्ती आहे, श्रद्धा आहे, असं स्वामी करू शकत नाही. तर मग परत दुसऱ्यांदा फोन येतो की व्हेंटिलेटरवर ठेवले. तर मग खूप तिला म्हणजे हे होतं की तिनं काय त्या रागात म्हणजे ह्याच्या स्वामीची श्रद्धा तिची ढासळती आणि त्या स्वामींची मूर्ती घेती आणि चुलीत टाकते नेऊन. चुलीत टाकती. तर मग इकडं ती व्हेंटिलेटरवर नवरा मग असतो, मग स्वामी म्हणजे तिला रडत रडती रडा हे रडती, पण ती एक जण असं जाऊन ते मूर्ती टाकली म्हणून चुलीत जाऊन बघतं तर त्याच्यातनं असं उजेड यायला लागतो चुलीतून. तर मग यायला लागतो, तर मग ती मुलगी काही जात नाही. मग दुसऱ्या तिसऱ्यांदा फोन येतो हॉस्पिटलमधून की मुलगा तर नवरा जिवंत आहे, म्हणजे व्हेंटिलेटरवरनं बाहेर आलाय.
हं.
तर मग ती मूर्ती आपोआप त्या जाऊन बघतात, ती मूर्ती आपोआप चुलीतनं बाहेर येते.
बरं.
बाहेर येते तर तिला म्हणजे आई वडील म्हणतात बघा स्वामीची स्वामीवर तिची भक्ती आहे, त्याचंच हे फळ आहे. मग जे फळ आहे की म्हणजे कसं सांगायचं हे आहे की जे तिचं प्रारब्ध होतं ते नवरा गेला, त्याचा पुनर्जन्म झाला, हे तिचं क प्रारब्ध होतं.
हं.
म्हणून मला असं म्हणजे सांगायचं आहे की कर्म चांगले करा, प्रारब्ध चांगलं करा. जसं स्वामींनी तिला स्वामी भक्ती असल्यामुळं फळ दिलं, म्हणजे श्रद्धा असल्यामुळे हे केलं, तसंच तुम्हाला तुम्हाला हे करा. नवीन वर्षासाठी तुम्हाला हे सांगायचं की नवीन वर्षाचं काहीतरी संकल्प करा आणि असा संकल्प करा की ते स्वामी आपल्याला सुद्धा ह्या सगळ्या संकटातून तारतील.
तारतील.
एवढं सांगायचं मला. श्री स्वामी समर्थ.
श्रीस्वामी समर्थ.